नमस्कार मैत्रिणींनो, fashion idea by Priya YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज बघू इथं लहान मुलीचा top fitting करण्यासाठी आलेला आहे. बाही जोडायचं व top fitting करायचं आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. बघा इथं टॉप घेतलेला आहे. आता टॉप आपण उलटा करून घेऊया. इथं बाही आहे बघा, कारण त्यांना स्लीवलेस सिवलेस बाही होती, पण त्यांना नको होती, त्यांना बाही जोडायची होती. बाही व्यवस्थित अशी काढून घेतलेली आहे. पहिल्यांदा अगोदर बघायचं की बाहीचं उंची किती आहे. उंची बाहीची जास्त आहे, उंची तेरा उंची भरत आहे, पण त्यांना छोटी बाही करायची आहे, एवढी मोठी नको आहे. तर बघा पहिले आपण उंची मोजून घ्यायची. उंची जास्त आहे, मग उंची कमी करायचं. बघा अगोदर आपण माप टाकून घेणार आहोत वरच्या साईडनं, जिथे शेप दिला तिथनं माप टाकून घेऊया. त्यांना बा बाही उंची पाहिजे साडेतीन, साडेतीन प्लस एक इंच दुमटपट्टीसाठी आणि अर्धा इंच वर बाही जोडण्यासाठी. असं व्यवस्थित बघा आपण घेतलेलं आहे. वरच्या साईडनं मुंडेच्या साईडनं वरून दीड इंच घेतलेलं आहे. आता शेप देऊन घेऊया आपण. लहान मुलींना काय थोडासा हलकासा शेप दिला तरी चालतो, खोल बाजूचा शेप किंवा नाही दिला तरी चालतं, असं काही नसतं. व्यवस्थित असा काय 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 होतं, तो ड्रेस भारी येतो पण त्याला बाह्या थोड्याशाच असतात, त्याचा शेप वगैरे कसाच नसतो, त्याला आपण जोडतो पण काय होतं काय काय मग जरा काय काय टाईट वगैरे होतं ना, त्यामुळे जरा जे व्यवस्थित आपला आपणच शेप देऊन घ्यायचा. व्यवस्थित असा शेप देऊन घेतलेला आहे मी, जेणेकरून खोल बाजू आपल्या पुढल्या साईडला आले पाहिजे. असं व्यवस्थित बघा कटिंग करून घेतलेलं आहे. जोडताना पण बाही आहे की उलटी सवची बाजू बघायची, कारण साधा टॉप आहे ना, अस्तरचा टॉप आहे पण बाहीला काय अस्तर नाही, आपले बाही असेच आहे, त्यामुळे बाही जोडताना एक तेवढं काळजी घ्यायची. हो का, ज्या साईडला खोल बाजू दिली त्याचा आपण टिप मार्क करून म्हणजे आपल्याला बाही जोड जोडताना काही प्रॉब्लेम होणार नाही. इथं बघा आता बाहीचं ओव्हरलॅक काढून घेतली, शिलाई खोलून घेतलेली आहे आणि हे बघा असं शिवलेस बाही होती. चला तर आपण आता बाही जोडायला घेणार आहोत. बाही जोडताना बघा अगोदर बाहीला खालनं जेवढं आपण एक इंच शिलाई दुमाटपट्टीसाठी ठेवली आहे त्याची दुमटपट्टीसाठी आपण शिलाई देऊन घेणार आहोत. जेवढं आपण बाहीसाठी ठेवले तेवढंच शिलाई घ्यायची, जास्त घ्यायची नाही तर बाही कमी जास्त होऊ नये.
व्यवस्थित असं आपण असं छान फिटिंग करणार आहोत. लहान मुलीचा टॉप आहे बघा. खरं तर कसं आहे, आपण टेलरवाल्या मैत्रिणीनं एक सांगू का मैत्रिणीनं, खरं तर काय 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 होतं, कस्टमर आपल्याकडे येतं ब्लाऊज शिवण्यासाठी, काही कुठलं असू दे शिवण्यासाठी. मग काय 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 कस्टमर म्हणतं बाबा हे डिझाईन शिवा ती शिवा. मग कसं काय काय की बाबा कुठली शिवायची, मग असं कस्टमरला पण जर का ते म्हणतं शिवा तुमच्या ह्यानं, पण असं नाही कधी करायचं. काही असेल ते कस्टमर आहे. काय काय मग काय होतं, आपण शिवून देतो, मग पण कस्टमर आवडतं म्हणते, मग बघा नाही असंच हे वेगळंच झालं, असं नको तसं नको बाबा, जरा ह्याच्यात काय ॲडजस्ट होत असेल तर करा आणि वेगळी डिझाईन करून घ्या. त्यामुळे काय होतं, जास्त आपल्यालाच ताप होतो. त्यामुळे काही असं शिवताना कस्टमरला सांगायचं तुमच्या काय असेल ते सांगा, मग आम्ही शिवून देतो. आपण डिझाईन वगैरे सजेस्ट करू शकतो, बाबा असं शिवा तसं शिवा, पण तुमच्या ह्यानं काय होईल असं त्याची एक काळजी घ्यायची. इथं बघा दोन्ही बाहीला व्यवस्थित असं आपण दुमडपट्टी देऊन घेतलेली आहे. आता आपण जसं मध्ये काढून टक्स देऊन घ्यायचा, म्हणजे बाही आपली इकडे तिकडे होणार नाही. बाही जोडताना बघा शोल्डरच्या मधोमध तिथं टक्स आपण दिलता बरोबर तिथं असं व्यवस्थित बाही ठेवून घ्यायची. वरच्या साईडनं शोल्डरचं ठेवायचं, खालच्या साईडनं बाही ठेवायची. आपण जसं ब्लाऊजला बाही जोडतो असे जोडणार नाही. बाही त्यांना म्हणले असेच वरच्या साईडला जे शोल्डर आहे ते आलं पाहिजे. हो का, बाही अशी व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची दोन्ही साईडनं. शिलाई देताना जे मध्ये इकडून ह्या साईडला एकदा ह्या साईडला एकदा अशी शिलाई देऊन घ्यायची. आणि परच्या शिलाई देताना फिटिंगच्या साईडनं पूर्ण शिलाई दिली ते चालेल, जेणेकरून आपली बाही मागे पुढे झाले की मग काके टाईट वगैरे होतं, बाहीच खेचते, असं होते प्रॉब्लेम. व्यवस्थित बघा असं शिलाई देऊन घ्यायची. जेवढं तुम्ही माप घेतले तेवढंच माप घ्यायचं, बाही कमी जास्त होता कामा नये. हो का, असं व्यवस्थित आपली बाही जोडून झालेली आहे. आता पुढल्या साईडने आपण एक शिलाई देऊन घेणार, म्हणजे बाहीला एक्स्ट्रा एक आपण बाहीला डबल शिलाई देऊन घेणार आहोत. पण सिवलेस बाहीच्या असते ना जरा मग कोणावरती येतो ना, त्यामुळे व्यवस्थित असं टोकानं व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायच्या. व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे आपलं फिनिशिंग वगैरे पण छान येतं आणि कस्टमर पण खुश होतं. व्यवस्थित बाही जोडली म्हणून. हो का, अशी बाही जोडून झालेली आहे आपली. आता बघा आपण दुसरी बाही जोडाय घेणार आहोत. जसं पहिली बाही जोडली तसं बाहीचा मध्ये काढून घेतलेला आहे, तसं शोल्डरच्या मधोमध ठेवून व्यवस्थित आपण सरळ बाजू वरती करायची बाही जोडताना, कारण आपण बाही उलटी जोडत नाही, सरळ आहे अशी जोडत आहोत. तसेच व्यवस्थित आहे असं जोडून घ्यायचं.
व्यवस्थित बघा, जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तसं बघा व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. शिलाई वगैरे बघा आपल्याला केवढी बारीक मोठी पाहिजे तेवढी ठेवायची. मीडियम तर आ अडीच ते तीन इंच शिलाई ठेवायची, जेणेकरून आपल्याला काही प्रमाणात उसवता आलं पाहिजे किंवा उसवलं पण नाही पाहिजे. छोटी लई बारीक ठेवली की शिलाईचं पण लई मोठी ठेवली तर शिलाई जास्त वेळ टिकत नाही. काही व्यवस्थित असं शिलाई देऊन झालेलं आहे. चला तर आपण आता ड्रेस फिटिंग करायला घेणार आहोत. शोल्डरला शोल्डर लावून ड्रेसच्या पुढच्या साईडने मध्ये काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला छातीचं माप टाकताना बाही छातीचं माप टाकताना आपलं फिटिंग कमी जास्त होत नाही. बघा असं मी टिकमार करून घेतलेलं आहे. बघा आता काय काय होतं मग आपण हाय असं फिटिंग ठेवतो, मग एका साईडला दीड इंच जास्त जातं तर एका साईडला एक इंचच होतं, असं होतं. मग आता दंडगेर टाकून घेऊया, जेवढा दंडगेर असेल तेवढा टाकून घ्यायचा. बाहीला बाही व्यवस्थित एकत्र धरून घ्यायची, दंडगेर टाकायचा. आता जसं सांगितलं बघा छातीचं माप टाकताना बघा जसं आपण मध्ये काढून घेतलेलं तिथं बरोबर असं जेवढं छातीचं माप आहे तेवढं टाकून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित टाकून घ्यायचं. ह्याला कमर घेरची फिटिंग पण असते, पण लहान मुलींचा लहान मुलीचा टॉप आहे ना, त्यामुळे काय हलकंसं फिटिंग केलं तरी चालतं, जास्त नाही. मग इथे व्यवस्थित असं कपडा आत सारून घेतलेला आहे. कपडा कधी इकडे खेचून घ्यायचा नाही, म्हणजे छातीत वगैरे व्यवस्थित बसतो आपला. जसं मग आखून घेतलं त्याच्यावर आपण शिलाई देऊन घेणार आहोत. शिलाई देताना आपण खाली बघा व्यवस्थित इथं शिलाई देऊन घ्यायची. जिथं कट आला आहे ते कटच्या खाली न्यायचं नाही, कटच्या आतच व्यवस्थित तिरका शेप देऊन अशी व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. एक्स्ट्रा एक दोन शिलाई मारायच्या, जेणेकरून कस्टमरला पण परत त्रास नाही की आपल्याकडे यायला बाबा एक शिलाई आली आम्ही उसवली आणि आपल्याला पण काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची. आता दुसऱ्या साईडने पण जसं फिटिंग केलं तसंच करून घेणार. तर कधीही चॉकने टिकमार्क करायची, म्हणजे आपल्याला इकडे तिकडे पण होणार नाही, शिलाई मागे पुढे पण जाणार नाही आणि व्यवस्थित फिटिंग पण करता येईल. व्यवस्थित बघा कटच्या आतूनच मी शिलाई देऊन घेतलेली आहे. फायनली आपलं top fitting करून झालेलं आहे. बघा बघा व्यवस्थित असं शिलाई वगैरे आलेलं आहे, बाही वगैरे बघा किती छान जोडलेलं आहे. व्यवस्थित असं छान मुलीचं top fitting करून झालेलं आहे छान. तर चला तर पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय, धन्यवाद.